नमस्कार. या नवरात्र उत्सवासाठी atmabhan तुमच्यासाठी खास एक पूर्ण सिरीज घेऊन येत आहे, अष्टलक्ष्मी स्तोत्र, त्याचा अर्थ, त्याचा आजच्या आपल्या आयुष्यामध्ये संदर्भ. या सनातन धर्माने या सनातन भूमीमध्ये लक्ष्मीची आठ स्वरूपं सांगितली आहेत. ही जी आठ स्वरूपं आहेत, ही स्वरूपं आपल्याला खरं तर आपल्या रोजच्या आयुष्यात जाणवतात सुद्धा, पण कदाचित आपला फोकस त्यावर जात नाही. मटेरियलिस्टिक आणि सायकॉलॉजी म्हणजे भौतिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या या अष्टलक्ष्मीला खरं तर आपण आपल्या आयुष्यात अनन्यसाधारण स्थान आणि महत्त्व द्यायला हवंय. धर्म, देवीची पूजा हा एक भाग झाला, परंतु आपल्या रोजच्या प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये सुद्धा हळुवारपणे एक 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 लक्ष्मी आपण जर का आपल्या जीवनात आणत गेलो तर समृद्धी आणि भरभराटीची, धनाचीच नव्हे तर एक सर्वंकष लक्ष्मीवान जीवन जगण्याची अष्टलक्ष्मी स्तोत्राने आपल्याला माहिती दिलेली आहे. आणि ज्यावेळेस मानसिक किंवा मानसशास्त्रामध्ये मी सिक्स स्फिअर्स ऑफ लाईफ सांगायचो, आयुष्याची सहा वर्तुळं सांगायचो, त्यावेळेस अष्टलक्ष्मी स्तोत्राचं महात्म्य मला कदाचित कळलं नसेल. आणि आपल्या रोजच्या प्रपंचामध्ये एक एक करत आपण या अष्टलक्ष्मींना प्रसन्न करून आपल्या जीवनामध्ये स्थान द्यायला हवंय. त्यासाठी आयुष्याचं सार, आयुष्याचं कर्म केंद्रित करायला हवंय त्या एका शक्तीवर, ज्या शक्तीने शिवासोबत आपल्या आयुष्याचं सोनं करून ठेवलंय. जेव्हा एक ध्येय, एक उद्दिष्ट म्हणून आपण या स्तोत्राकडे पाहायला सुरुवात कराल तेव्हा तुमच्या मी सांगितलेल्या सगळ्या बाबी हळूहळू लक्षात येतील. तसं पाहिलं तर अष्टलक्ष्मी स्तोत्र काही फार जुनं नाही आहे, फार पुरातन नाही आहे. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये अष्टलक्ष्मी स्तोत्राची रचना स्वामी श्रीनिवास वरदाचार्य यांनी केली आणि या अष्टलक्ष्मी स्तोत्राला महिषासूर मर्दिनी स्तोत्र तुम्ही ऐकलं असेल, त्याचीच चाल त्या हंसगती या छंदामध्ये त्यांनी दिली.
त्यामुळे हा हे स्तोत्र ऐकताना तुम्हाला बरेचदा महिषासुरमर्दिनी स्तोत्र ऐकतोय का असंही वाटेल. आणि या प्रत्येक स्तोत्रामध्ये प्रत्येक लक्ष्मीच्या स्वरूपाबद्दल तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. पहिलं म्हणजे त्या लक्ष्मीचं संबोधनात्मक वर्णन, तिला संबोधून तिचं वर्णन केलेलं आहे. दुसरं म्हणजे या लक्ष्मीचं इत्यंभूत रूप स्वरूप वर्णन केलेलं आहे. आणि तिसरं म्हणजे प्रार्थनापर वर्णन. सो या प्रत्येक श्लोकामध्ये हे तीन घटक बाय डिफॉल्ट आहेत. ही गोष्ट कृपया ध्यानात ठेवा. आता तुम्ही म्हणाल की नवरात्रोत्सव येतोय, तिथे नवरात्र असतं आणि दहाव्या दिवशी आपण दसरा साजरा करतो. त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला अष्टलक्ष्मी स्तोत्राबद्दल सगळी जनरल माहिती देणार आहे. उद्यापासून आपण एक एक लक्ष्मी, तिचं स्वरूप, तिचा तिचं जे स्तोत्र आहे ते व्यवस्थित, त्याचा अर्थ आणि त्याचं इत्यंभूत माहिती, त्याचं आजच्या जीवनाशी असलेलं कनेक्ट मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दहाव्या दिवशी आपण संपूर्ण अष्टलक्ष्मी स्तोत्र म्हणणार पण आहोत. सो या दहा एपिसोडसाठी तयार राहा आणि रोज ज्या प्रकारे तुम्ही आत्तापर्यंत atmabhan चॅनलला सपोर्ट करत आलेला आहात त्याच पद्धतीने रोज हे सिरीज पाहायला विसरू नका. तुमच्या जवळच्या आप्तेष्टांना सुद्धा सांगा की आपल्याकडे ही जी काही आध्यात्मिक माहिती आहे ती आध्यात्मिक माहिती प्रपंचाला वेगळं करून देण्यात आलेली नाही आहे. प्रपंचामध्ये यशस्वी होण्यासाठी आध्यात्मिक माहिती, आध्यात्मिक ज्ञान आपल्याला प्रचंड सपोर्टिव्ह आहे, प्रचंड आपल्याला सहकार्य करणार आहे. त्यामुळे अष्टलक्ष्मी स्तोत्राकडे ज्या प्रकारे भक्तिभावाने पाहायला पाहिजे त्याच प्रकारे कर्मभावाने सुद्धा पाहायला पाहिजे आणि ज्ञानभावाने सुद्धा पाहायला पाहिजे. जेव्हा आयुष्यात हे तिन्ही भक्ती, कर्म आणि ज्ञान आपण स्वीकारू त्यावेळेस अध्यात्मामधल्या बऱ्याच गोष्टी आपल्याला खरं तर आकलन व्हायला नुसती सुरुवात होत नाही, तर आपल्या पचनी पडायला लागतं की खरंच आपल्या जीवनातल्या प्रत्येक क्षणाशी या गोष्टींचा संदर्भ आहे आणि या प्रत्येक स्तोत्राला, प्रत्येक मंत्राला काहीतरी अर्थ आहे.
मुळातच संस्कृत भाषेशी आजच्या युगामध्ये फारसा कनेक्ट आपला राहिला नाही आहे. त्यात इंग्रजी खूप बोकाळली आहे. त्याच्यामुळे नॅचरली स्तोत्र आपण कित्येकदा एक रिच्युअल म्हणून, एक सोपस्कार म्हणून म्हणतो खरे, परंतु आपल्याला त्याचा खरा अर्थ जर का माहिती झाला तर हृदयापासून, मनापासून, अर्थासह जेव्हा हे म्हटल्या जाईल तेव्हा तुम्हाला सुद्धा खूप जास्त रमायला होईल. आणि म्हणून अष्टलक्ष्मी स्तोत्राकडे आजपासून केवळ एक धार्मिक सोपस्कार म्हणून न बघता एक अर्थपूर्ण, आपल्या प्रपंचाशी, आपल्या जीवनाशी निगडीत यशासाठीचा उत्तम सर्वोत्तम मार्ग म्हणून जर का पाहायला सुरुवात केली तर तुम्हाला निश्चितपणे यामध्ये गोडी निर्माण होईल, रुची निर्माण होईल आणि त्या भक्तीला सुद्धा एक सोनेरी झालर मिळेल. अष्टलक्ष्मी स्तोत्र आणि त्या प्रत्येक स्तोत्रामध्ये त्या लक्ष्मी मातेचा, त्या आदिशक्तीचा ज्या प्रकारे उल्लेख आहे, आठ वेगवेगळ्या प्रकारे तिची पूजा आपण कशी केली पाहिजे याचं जे वर्णन आहे ते अतुलनीय आहे. आणि म्हणून अष्टलक्ष्मी स्तोत्र आपण जाणायलाच पाहिजे, नुसतं मानून चालणार नाही. जाणल्यानंतर अंगीकारायला पाहिजे आणि अंगीकारल्यानंतर या दसऱ्याला शपथ घ्यायला पाहिजे की ती सर्वप्रथम आदिलक्ष्मी, त्यानंतर धैर्यलक्ष्मी, त्यानंतर धान्यलक्ष्मी, त्यानंतर गजलक्ष्मी, त्यानंतर संतानलक्ष्मी, त्यानंतर विजयलक्ष्मी, त्यानंतर विद्यालक्ष्मी आणि त्यानंतर धनलक्ष्मी. हे हळूहळू हळूहळू जीवनामध्ये लक्ष्मीप्रती आपल्या मनात उचंबळणाऱ्या सर्व गोष्टींचं प्रोग्रेशन आहे, एक प्रगतीचा मार्ग आहे, एक समृद्धीचा मार्ग आहे. म्हणून या आदिशक्तीला समृद्धी, धन, धान्य, विद्या एवढंच नव्हे तर संतान, विजय आणि पर्यायाने राजवैभव या सगळ्यांचं द्योतक मानलं गेलेलं आहे. सो तुम्ही, मला खात्री आहे की निश्चितपणे हे अष्टलक्ष्मी स्तोत्रम ऐकायला तयार आहात आणि एक एक स्तोत्र आपण घेणार आहोत, एकेका लक्ष्मीचं त्याचा अर्थ पाहणार आहोत, त्याचा आपल्या आजच्या आयुष्यामध्ये असलेला संदर्भ पाहणार आहोत आणि मग सगळ्यात शेवटी दहाव्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी आपण संपूर्ण अष्टलक्ष्मी स्तोत्र एक साथ गाणार पण आहोत. चला तर पहिल्या स्तोत्रासाठी तयारी करूया. आज एवढंच.